अमेरिकन अर्थव्यवस्था जगातील सर्वात बलाढ्य अर्थव्यवस्था म्हणून ओळखली जाते, परंतु या अर्थव्यवस्थेला एक फार मोठं होल पडलेलं आहे आणि हे होल आहे कर्जाच्या डोंगराचं. दोन हजार पंचवीस मध्ये अमेरिकेवरचं कर्ज तब्बल सदोतीस Trillion डॉलरच्या आसपास पोहोचलेलं असून हे आकडे फक्त अमेरिकेसाठी आर्थिक असंतुलनाचे नाहीये, तर भविष्यातील संकटाचे संकेत आहेत. आणि हे संकट फक्त अमेरिकेपुरतं मर्यादित राहणार नाहीये, तर पूर्ण जागतिक अर्थव्यवस्था याच्यामुळे धोक्यात येऊ शकते. या कर्जवाढीमागे अनेक घटक आहेत, पण गेल्या काही महिन्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ धोरणामुळे त्यांच्या इथल्या कर्जवाढीला आणि एकूणच परिस्थितीला गती दिलेली दिसून येते. ट्रम्प प्रशासनानं चीन, भारत, युरोप आणि इतर देशांवरती पंचवीस टक्क्यांपासून ते पन्नास टक्क्यांपर्यंत टॅरिफ लादलेला आहे. उद्देश काय होता, तर अमेरिकेतील उत्पादन वाढवणं, इथल्या उत्पादनांचं संरक्षण करणं आणि व्यापारातला समतोल साधणं. मात्र या सगळ्याचा परिणाम उलटा होताना दिसतोय. त्यांच्या या धोरणामुळं आयात वस्तू महाग झाल्यामुळं अमेरिकन ग्राहकांच्या खिशावरती थेट ताण पडतोय. ह्याच्या बातम्या आपण केलेल्या आहेतच. रोजच्या वापरातील Electronics, गाड्या, कपडे, खाद्यपदार्थ यांच्या किमती वाढलेल्या आहेत आणि परिणाम असा झालेला आहे की आधीच महागाई असताना अमेरिकेमध्ये महागाई अजून वाढलेली आहे, व्याजदर वाढलेले आहेत आणि उत्पादन खर्च सुद्धा वाढलेला आहे. या सगळ्यांमुळं अमेरिकन अर्थव्यवस्थेची वाढ सुद्धा मंदावलेली आहे. लोकांनी आता कमी खरेदी करायला सुरुवात केलेली आहे, कंपन्यांचा नफा घटलेला आहे आणि सरकारला मिळणारा कर महसूल सुद्धा कमी झालेला आहे. आता बघा, महसूल जरी घटलेला असला तरी सुद्धा सरकारचा खर्च मात्र कमी झालेला नाही. उलट महागाई आणि उत्पादन याच्यातील घट भरून काढण्यासाठी अनुदान आणि मदत पॅकेजेस द्यावी लागतायत. परिणामी डेफिसिट अजून वाढताना दिसतोय आणि हा खड्डा भरण्यासाठी अमेरिकन सरकारला अजून कर्ज काढावं लागतंय. आता याच्यामध्ये भर पडलेली आहे ती वाढलेल्या व्याजदराची, कारण जास्त व्याजदर म्हणजे सरकारनं घेतलेल्या जुन्या आणि नव्या कर्जावरती अधिक व्याज भरावं लागणं, म्हणजे डबल त्यांना या ठिकाणी व्याज द्यावं लागते. कर्ज फेडण्यासाठी काढलेलं कर्ज, आधीच्या कर्जाचं व्याज आणि नवीन काढलेल्या कर्जाचं व्याज असा डबल ब्लो या ठिकाणी आहे. याच अमेरिकेच्या वार्षिक बजेटमधील सर्वात वेगानं वाढलेला खर्च कोणता आहे, तर कर्जावरच्या व्याजाचा. हा खर्च इतका मोठा आहे की पुढील काही वर्षामध्ये त्यांच्या संरक्षण खर्चापेक्षा हा व्याजासाठीचा खर्च जास्त असण्याची शक्यता आहे. आता ही परिस्थिती केवळ आकडेवारीतली नाहीये, तर सामान्य अमेरिकन नागरिक जे आहेत त्यांच्यासाठी भविष्यासाठी त्यांच्या लाईफस्टाईलवरती थेट परिणाम करणारी ही परिस्थिती आहे. कर्ज वाढलेलं आहे, यासोबतच कर सुद्धा वाढलेले आहेत, महागाई सुद्धा वाढलेली आहे आणि हे सगळं मिळून अमेरिकेवरती, तिथल्या नागरिकांवरती आर्थिक दडपण तयार होताना दिसते. टॅरिफमुळे सुरू झालेला हा डॉमिनो इफेक्ट आता अमेरिकेच्या आर्थिक पायावरती आघात करणार असं स्पष्टपणे दिसतंय. आता हा संपूर्ण विषय काय आहे, अमेरिकेवरचं कर्ज, टॅरिफमुळे वाढत चाललेलं कर्ज, त्याचे संभाव्य परिणाम, हे सर्व काही आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव आणि तुम्ही पाहताय बोलभिडूचा सविस्तर सेक्शन.
अमेरिकेमध्ये ट्रम्प यांच्या टॅरिफमुळे आयात झालेल्या वस्तू ज्या आहेत त्या अजून महाग झालेल्या आहेत. त्यांची इथली महागाई अगदी बायडन यांच्या काळापासून वाढलेली आहे आणि हे व्याजदर हे कायमच हाय लेवलवरती राहिलेले आहेत. या प्रत्येक मुद्द्यावरती आपण वेळोवेळी सविस्तरमध्ये व्हिडिओ केलेला आहे. आता या सर्व गोष्टींचा डायरेक्ट परिणाम तिथल्या सामान्य नागरिकांच्या खर्चावरती झालेला आहे. अमेरिकेचा जी डी पी वाढीचा दर एक टक्क्याने कमी झालेला आहे, ज्याच्यामुळं त्यांचं सुमारे दोनशे ते पाचशे अब्ज डॉलरचं प्रायमरी नुकसान झालेलं आहे. उत्पादन कमी झालेलं आहे, निर्यात घटलेली आहे, त्याच्यामुळे उद्योगधंद्यांवरती दबाव हा ऑलरेडी वाढलेला आहे. आता ही सर्व परिस्थिती अमेरिकेमध्ये आर्थिक मंदी येण्यासाठी पूरक अशी आहे. आर्थिक मंदीच्या भीतीमुळे टॅक्सेस आणि कॉर्पोरेट टॅक्सेस यांचा महसूल सुद्धा कमी झालेला आहे. आता इथे सुद्धा अंदाजे दोनशे अब्ज डॉलरपेक्षा अधिक महसुली नुकसान झालेलं आहे. आता हे सर्व नुकसान भरून काढण्यासाठी अमेरिकेच्या सरकारनं आणखीन कर्ज घेतलं, ज्याच्यामुळं त्यांच्या फेडरल बजेटची तूट ही वन पॉईंट सिक्स Trillion डॉलरवरती पोहोचलेली आहे, जी त्यांच्या जी डी पीच्या जवळपास सहा टक्के आहे. आता या ठिकाणी आपण फक्त तूट सांगतोय. तूट म्हणजे काय, तर अंथरूण छोटं आहे आणि पाय मोठे झालेले आहेत. थोडक्यात याला आपण असंही म्हणू शकतो की आपलं उत्पन्न कमी आहे आणि खर्च जास्त झालेला आहे आणि त्यांच्या इथं ही तूट वाढतच चाललेली आहे. महागाई कंट्रोल करण्यासाठी जनरली सर्व अर्थव्यवस्थांमध्ये जे केलं जातं ते म्हणजे काय, तर मार्केटमध्ये मुबलक पैसा उपलब्ध झालेला आहे म्हणून हा पैसा शोषून घेतला जातो आणि मग महागाई कमी होईल असं एक त्याचं बेसिक लॉजिक असतं. मग पैसा शोषून घ्यायचा म्हणजे काय, तर व्याजदर वाढवायचे. आता या वाढवलेल्या व्याजदरांचा परिणाम सरकारी कर्जावरील व्याजावर सुद्धा झालेला आहे. आज अमेरिकेचा वार्षिक व्याजावरचा खर्च हा जवळपास एक Trillion डॉलरच्या उंबरठ्यावरती आहे आणि या फक्त व्याजासाठीच्या खर्चामुळे पुढील दहा वर्षात अमेरिकेच्या कर्जाची पातळी ही त्यांच्या जी डी पीच्या एकशे वीस टक्क्यांपेक्षा अधिक जाऊ शकते असा प्राथमिक अंदाज आहे. आता हे झालं अमेरिकन सरकारचं. सामान्य नागरिकांवरती सुद्धा या सगळ्या गोष्टींचा भार पडलेला स्पष्टपणे दिसतोय. दैनंदिन वापराच्या वस्तू प्रचंड महागलेल्या आहेत आणि तिथल्या कुटुंबांचं एकूणच बजेट जे आहे ते विस्कटलेलं दिसतंय. घर कर्ज, वाहन कर्ज, क्रेडिट कार्डचं कर्ज याचे व्याजदर वाढलेले आहेत आणि हे तूट भरून काढण्यासाठी भविष्यामध्ये अजून कर वाढवले जाऊ शकतात, कारण की हाच एकमेव मार्ग आहे त्यांच्यासमोर सध्या तरी. याचा अल्टिमेटली इम्पॅक्ट असा होईल की शिक्षण, आरोग्य आणि इतर पायाभूत सुविधांवरचा खर्च कमी होईल. आता या गोष्टींवरचा खर्च जरी कमी झाला म्हणजे शिक्षण, आरोग्य आणि पायाभूत सुविधांवरचा, तरी सुद्धा वाढलेला व्याजाचा खर्च हा अमेरिकन सरकारवरती आहेच. म्हणजे अमेरिकन सरकारचा खर्च हा आहे तिथंच राहील. उलट वाढलेल्या व्याजासाठीचा खर्च भरून काढण्यासाठी शिक्षण, आरोग्य आणि इतर गोष्टींवरचा खर्च कमी होईल. एक समजून घ्या की ट्रम्प यांनी सवंग लोकप्रियता मिळवण्यासाठी आक्रमक ते किती आहेत हे त्यांचं त्यांना दाखवायचं होतं म्हणून स्वतःच हा सगळा खेळ रचलेला होता आणि या खेळामध्ये, या चक्रव्यूहामध्ये ते आता स्वतः अडकलेले दिसत आहेत. चक्रव्यूह कशाचा आहे तर टॅरिफचा, महागाईचा, परत महसुलामध्ये झालेल्या घटीचा, वाढलेलं कर्ज आहे, पर्यायाने वाढलेला व्याज आहे आणि याचा एकूणच अर्थव्यवस्थेवरती वाढलेला ताण आहे. या सगळ्या गोष्टी एकत्रितपणे अमेरिकेला लॉंग टर्ममध्ये फायनान्शियल ट्रॅपमध्ये अडकवत चाललेल्या आहेत. अमेरिकेने जाहीर केलेल्या टॅरिफ धोरणाचा परिणाम हा अनेक पातळ्यांवरती जाणवतोय. त्यांना वाटलं होतं की त्याचा प्रभाव हा फक्त व्यापारापुरताच मर्यादित राहील, पण त्यांच्या अर्थव्यवस्थेवरती सुद्धा या सगळ्यांचा मोठा परिणाम होतोय. जेव्हा आयात झालेल्या वस्तूंवरती जास्त कर लागतो तेव्हा त्या वस्तूंची किंमत आपोआप वाढते. अमेरिकेतील वॉलमार्ट, ॲमेझॉन यांनी मोठ्या प्रमाणामध्ये वस्तू आयात करायला सुरुवात केली होती. भारतामधून त्यांनी मोठ्या आयात वस्तू करण्याचं धोरण ठेवलेलं होतं. पण आता या टॅरिफमुळे झालेलं आहे काय, तर आयात वस्तूंच्या किमती वाढलेल्या आहेत आणि पर्यायाने त्यांना त्या वस्तू महाग विकाव्या लागतात आणि अमेरिकन ग्राहकांना सुद्धा त्या महाग विकत घ्याव्या लागतात. आता याचा थेट परिणाम कुणावरती झालेला आहे? ॲमेझॉन, वॉलमार्टवरती नाही झालेला, तर अमेरिकन सामान्य नागरिकांवरती याचा थेट परिणाम झालेला आहे आणि महागाईचा दर हा अजून वाढलेला आहे. आता महागाई जर का वाढली तर ग्राहकांची खरेदी क्षमता कमी होते, जे अर्थव्यवस्थेसाठी नकारात्मक असतं आणि तेच अमेरिकेमध्ये येणाऱ्या काळामध्ये घडू शकतं. डायरेक्ट आयात केलेल्या वस्तू महाग झाल्यामुळं स्थानिक प्रोडक्ट्सला बाजारामध्ये चांगली संधी निश्चितपणे मिळते, पण हा फायदा शॉर्ट टर्ममध्ये असतो. स्थानिक उत्पादकांनी जर का गुणवत्ता वाढवली नाही, यासोबतच त्यांची कार्यक्षमता जर का त्यांनी वाढवली नाही, तर ह्याच त्यांना बुमरँग होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. आता टॅरिफमुळं सरकारला कर स्वरूपामध्ये निश्चितपणे काही महसूल वाढीव प्रमाणामध्ये मिळणार आहे का, तर निश्चितपणे मिळणार आहे. पण अर्थव्यवस्था मंदावल्यामुळं एकूणच टॅक्स कलेक्शन कमी होईल आणि त्याच्यामुळं सरकारी कर्ज आणखी वाढण्याची शक्यता आहे, जे आधीच अमेरिकेमध्ये विक्रमी पातळीवरती पोहोचलेलं आहे. आजच्या काळामध्ये सर्व काही सप्लाय चेनवरती अवलंबून आहे बघा. म्हणजे जर का टॅरिफमुळं ही सप्लाय चेन विस्कळीत झाली तर प्रोडक्शनचा खर्च वाढेल आणि वस्तूंची उपलब्धता सुद्धा कमी होईल. थोडक्यात अमेरिकेमध्ये टॅरिफ धोरणाचा अल्पकालीन राजकीय फायदा निश्चितपणे होणार आहे, पण तिथल्या स्थानिक उद्योगांना आधार सुद्धा मिळणार आहे आणि लॉंग टर्ममध्ये महागाई, व्यापार युद्ध, रोजगार कपात आणि वाढत्या कर्जाचा धोका निर्माण होताना स्पष्टपणे दिसतोय. आकडेवारीमध्ये जर का बोलायला गेलो तर दोन हजार पंचवीस पर्यंत अमेरिकेचं राष्ट्रीय कर्ज पस्तीस ट्रिलियन डॉलरपेक्षा जास्त झालेलं आहे. हे कर्ज अमेरिकेच्या जी डी पीच्या जवळपास एकशे पंचवीस टक्क्यांपेक्षा जास्त आहे आणि एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये हेच प्रमाण जी डी पीच्या तीस ते चाळीस टक्के होतं. आता परत एकदा अमेरिकेचं वाढलेलं कर्ज ही फक्त अमेरिकेची समस्या नाहीये, तर एकूणच जागतिक फायनान्शियल स्टॅबिलिटीसाठी सुद्धा हा फार मोठा धोका आहे. आजच्या दिवशी अमेरिका आपल्या कर्जाची परतफेड करू शकतं, कारण की त्यांच्या डॉलरची अजूनही जागतिक पातळीवरती मागणी आहे, डॉलर त्याचं वजन राखून आहे, त्याची ग्लोबल पॉवर अजून टिकून आहे. पण जर का त्यांचं कर्ज अनियंत्रितपणे वाढत राहिलं तर येणाऱ्या काळामध्ये जागतिक अर्थव्यवस्थाच नाही तर एकूणच अमेरिकेची व अर्थव्यवस्था जी आहे त्याला सुद्धा मोठ्या प्रमाणात धक्का बसू शकतो आणि याच्या मागे फार मोठा हात ट्रम्प यांच्या टॅरिफ धोरणाचा असेल. इतिहास पाहता हे असे जे टॅरिफ धोरणं आहेत त्यांचा अल्पकालीन राजकीय फायदा निश्चितपणे झालेला आहे, राजकीय लाभ निश्चितपणे झालेला आहे, पण दीर्घकालीन आर्थिक स्थैर्य या टॅरिफमुळे मिळालेलं उदाहरण नाही. कर्ज वाढत असताना खर्च कमी करणं, कर रचना सुधारणं आणि उत्पादन क्षमतेमध्ये वाढ करणं हीच उत्तरं आहेत, हेच उपाय आहेत. आणि एकोणीसशे एकोणतीसला जे काही आर्थिक महामंदी आली होती तेव्हापासून हेच उपाय सातत्याने राबवले गेलेले आहेत, हे फ्रुटफुल ठरलेले आहेत, त्याची फळं दिसलेली आहेत. टॅरिफ ही फक्त तात्पुरती ढाल आहे जी जागतिक बाजारपेठेमधली स्पर्धा आजच्या दिवशी तरी रोखू शकत नाही. जर अमेरिकेने पुढील काही वर्षामध्ये आपल्या कर्जावरती नियंत्रण ठेवलं नाही तर त्याचा परिणाम आज कल्पना करण्याच्या पलीकडं असू शकतो. डॉलरचं वर्चस्व याला सुरुंग लागेल, गुंतवणूकदारांचा विश्वास कमी होईल आणि व्याजदर अजून वाढतील. आणि अशा वेळेस टॅरिफ सारख्या धोरणांनी फक्त आग विझवण्याचा भास निर्माण होईल, पण मूळ समस्या ज्या आहेत त्या आहेत तशा राहतील, त्या कायम राहतील. म्हणूनच ट्रम्प यांचं धोरण राजकीय दृष्ट्या जरी आकर्षक दिसत असलं तरी सुद्धा अमेरिकन कर्ज संकटाच्या एकूणच पार्श्वभूमीवरती त्याचे परिणाम मर्यादित आणि तात्पुरतेच ठरण्याची शक्यता जास्त आहे. आणि याच्यामध्ये बळी कोणाचा जाणार आहे तर सामान्य अमेरिकन नागरिकांचा, कारण की सरकार तर बदलत असतं. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.